नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आज बोरगाव नगरपंचायतीची सन 2024-25 सालाची दुसरी मासिक सभा नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी मुख्याधिकारी SB Todkar यांनी विषयपत्रिकेवरील विषयांचे वाचन केले. बोरगाव शहरात 13 व्यापारी गाळे आहेत, पण या गाळ्यांचे गेल्या अनेक वर्षापासून भाडेवाढ करण्यात आलेली नाही व त्यांची थकबाकीही आहे. याची थकबाकी वसुली करून गाळे भाडे वाढवण्याचा ठराव करावा, असे मुख्याधिकारी तोडकर यांनी सभेसमोर विषय मांडले. यास नगरसेवक प्रदीप माळी यांनी नकार देत पहिल्यांदा त्या गाळ्यांचे रिपेअर करणे व डागडुजी करणे गरजेचे आहे, आधी त्यांना सुविधा पुरवा, मग गाळे भाडेवाढीचा विचार करा, असे सांगितले. नगरसेवक शरद जंगटे यांनी बोरगाव शहरासाठी अमृत 2 योजनाचे काम चालू आहे, पण या योजनेतून किती लोकांना नळ कनेक्शन देण्यात येणार आहे माहिती अजूनही काही नगरसेवकांना दिलेली नाही. याबाबत सविस्तर माहिती द्यावी. तसेच येथील सरकारी महाविद्यालयात असणाऱ्या अडीअडचणी दूर कराव्या. प्राथमिक आरोग्य केंद्र शेजारी स्वच्छता नाही, अंगणवाडी शिक्षिका अंगणवाडीत वेळेवर हजर राहत नाही, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच पिण्याच्या पाण्याचा तलाव व कुंभार तलावातील मासेमारीस नवीन टेंडर बोलवणे, व्यापारी गाळे नवीन टेंडर बोलवणे, तसेच अनधिकृत बोरवेल कनेक्शन असल्याची यादी करणे व कोणत्याही शासकीय योजनांची माहिती पहिल्यांदा नगरसेवकांना द्यावी व लाभार्थ्यांची निवड करावी, अशी मागणी केली. नगरसेवक अभयकुमार मगदुम यांनीही अंगणवाडी शिक्षकांनी वेळेत हजर राहणे गरजेचे आहे, तसेच त्या त्या वॉर्डातील अंगणवाडी शिक्षकांनी कावीळ डेंग्यूबाबत जनजागृती करून नागरिकांमध्ये असलेली भीती दूर करावी. शासकीय अधिकारी व नगरसेवकांच्या समन्वयामुळे गावचा विकास होत असतो, यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्येक महिन्यास नगरसेवकांची भेट घेऊन त्यांना त्या त्या खात्याची माहिती द्यावी, असे सांगितले. पशुवैद्यकीय दवाखान्याभोवती कंपाऊंड निर्माण, सरकारी महाविद्यालय ठिकाणी मैदान स्वच्छता व कंपाऊंड निर्माण करावी, तसेच CCTV camera बसवावा, अशीही मागणी उपस्थित अधिकाऱ्यांकडून करण्यात आली. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांनी युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्व नगरसेवक प्रयत्न करीत आहेत. शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यास शासनाच्या विविध योजनेतून या ठिकाणी कामे राबवण्यात येत आहेत. मुबलक पाणी, रस्ते, गटार, वीज या पलीकडेही जाऊन सार्वजनिक विकास कामांना आपण प्राधान्य देत आहोत. प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत याबाबत कर्मचाऱ्यांनाही सांगण्यात येत असल्याचे सांगितले. नगरसेविका शोभा हावले यांनी येथील अंगणवाडी शिक्षिका व हेल्पर यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीकडे अधिक लक्ष द्यावे. धान्य वाटप करताना मनमानी कारभार न करता प्रत्येकानं शासनाचा योजनेचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी केली. या सभेत सर्व नगरसेवक तसेच महसूल, कृषी, पशुवैद्यकीय, शिक्षण, अंगणवाडी, हेस्कॉम, वसतिगृह या खात्याचे अधिकारी व नगरपंचायत अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.